जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम व प्रशासन विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांनी जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांना एक सुखद धक्का दिला आहे. एकतीस कर्मचाऱ्यांना पदोन्नतीने नियुक्त देण्यात आल्या आहेत. जिल्हा परिषदेच्या पुढील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना पदोन्नती देण्यात आली आहे. वरिष्ठ सहाय्यक पदावर पदोन्नती मिळालेले लिपिक विजय शेलार, जिल्हा प्रशाला माढा, समीर कुंभार, मंगळवेढा, जयश्री सरवदे, संजय कांबळे, बांधकाम विभाग एक, वंदना जाधव, चंद्रकांत जगताप, शामेल अडकुल, इरफान कारंजे, संजय बाणूर, सुनीता भुसारे, सुग्रीव सुर्वे, प्राध्यापक विजयकुमार शिंदे, दीपक माने, राहुल सोरटे, सुंदर नागटिळक, नागेश भालेराव, प्रवीणकुमार पवार, संतोष सातपुते, मायादेवी शिंदे. कनिष्ठ प्रशासन अधिकारी झालेले कर्मचारी सचिन येडसे, तात्या कांबळे, गिराम राठोड, पी पी जाधव जोशी, त्याचप्रमाणे सूर्यकांत मोहिते यांची कनिष्ठ प्रशासन अधिकारीवरून सहाय्यक प्रशासन अधिकारी कृषी विभाग येथे व सिद्धाराम बोरोटे यांची कनिष्ठ प्रशासन अधिकारीवरून सहाय्यक प्रशासन अधिकारी पंचायत समिती मंगळवेढा येथे पदोन्नती झाली आहे. तसेच स्पर्धा परीक्षा पास होऊन वरिष्ठ सहाय्यक झालेले दीपक वाघमारे बार्शी, कुंडलिक खुर्द, पंचायत समिती कुर्डुवाडी, प्रथम शेट्टी मबाक यांना नियुक्ती देण्यात आली आहे. पदोन्नती मिळालेल्या सर्व कर्मचाऱ्यांचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी अभिनंदन केले आहे.